Ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 अंतर्गत प्रभाग क्रमांक 12 मागासवर्गीय जागा अ मधून सौ रुपाली अंबादास गोटीपामुल यांनी मंगळवारी दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी आपला उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केला. हा अर्ज श्री अंबादास गोटीपामुल यांच्या मार्गदर्शनाखाली दाखल करण्यात आला. अर्ज दाखल करताना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्याची भक्कम पार्श्वभूमी असलेल्या रुपालीताई यांनी महिलांचे सक्षमीकरण, मागासवर्गीय व वंचित घटकांचे हक्क, गरजू कुटुंबांना मदत, आरोग्य, शिक्षण व नागरी मूलभूत सुविधांसाठी सातत्याने काम केले आहे. यावेळी रुपालीताई म्हणाल्या की, सत्तेसाठी नव्हे तर सत्यासाठी मी निवडणुकीच्या मैदानात उतरले असून ना पैशासाठी ना जातीसाठी तर केवळ सामान्य नागरिकांच्या हक्कासाठी माझे समाजकारण सुरू आहे. निवडून आल्यास प्रभागातील प्रत्येक प्रश्नाला न्याय देत नागरिकांचा विश्वास टिकवून काम करेन. यावेळी अंबादास म्हणाले की, सौ रुपाली अंबादास गोटीपामुल या गेल्या अनेक वर्षांपासून समाजकारणाशी प्रामाणिकपणे जोडलेल्या आहेत. महिलांचे प्रश्न, मागासवर्गीय व वंचित समाजाचे हक्क तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी सोडविण्यासाठी त्यांनी सातत्याने काम केले आहे. पैसा, जात आणि सत्तेच्या जोरावर नव्हे तर जनतेच्या विश्वासावर उभे राहून त्यांनी समाजकार्य केले आहे. प्रभाग 12 मधील नागरिकांचा विश्वास आणि पाठिंबा त्यांना नक्की यश मिळवून देईल असा मला ठाम विश्वास आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
नमस्कार, माझं नाव सौ रुपाली अंबादास गोटीपामुल, प्रभाग क्रमांक 12 अ, नागरिकांचा मागास प्रवर्ग. मी पक्ष शिवसेना मशाल चिन्ह या पक्षाकडून लढत आहे. सर्वांनी मला मतदान करावे. उमेदवारी लढत आहे. सर्वांनी मला मतदान करावे ही नम्र विनंती.
मी अंबादास भीमराज गोटीपामुल, माझी मंडळी उभी आहे रुपाली अंबादास गोटीपामुल आणि मी प्रभाग क्रमांक अ 12 अ आणि चिन्ह माशाल चिन्ह आहे आणि सर्वांनी मतदान करावं.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.